नमस्कार, आपण पाहताय MAHARSHI Digital News, Mahaparv news. Nimgaon जिल्हा परिषद गट व गोरडवाडी पंचायत समिती गणाच्या निमित्ताने आपण या परिसरात दौरा करत आहोत. आपल्याला या निमित्ताने गोटूभैया ठवरे यांची भेट झालेली आहे. नेमकं कसा प्रचार यंत्रणा चालू आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. भाई, काय सांगचाल, प्रचार कसा चालू आहे?
प्रचार एकदम चांगला चालू आहे आणि 8-10 दिवस झालं आम्ही जनतेमध्ये फिरतोय आज प्रचार करत. आणि आजच्या निवडणूक लागल्यापुरतंच नाही, आम्ही असं कायम जनतेच्या सुखदुःखात, कुणाच्या कार्यक्रमात सगळ्यात आम्ही हजर असतो. त्यामुळे सगळ्यांच्या ओळखी पाळखी द्या. आणि आदरणीय मच्छिंद्र आबांचं नाव ही माजी सभापती असल्यामुळं, पहिलं सभापती असताना त्यांनी तालुक्यात सगळीकडे विकास केलेला आहे, सगळ्याची कामं केली ती, कोणाला गोरगरिबाला मोटरा दिल्या असतील, कोणाला काय केलं असेल, त्यामुळं आबांचं नाव पहिलंच सगळीकडे पोचलेलं आहे. त्यामुळं काहीसुद्धा अडचण येणार नाही. आणि वर पंचायत समितीला बाबासाहेब माने यांच्यात सारखा तरुण तरफदार नेतृत्व मिळालं आहे. त्यामुळे त्यांचाही एकदम घराघरामध्ये, प्रत्येक घरामध्ये तरुणांची फळी जी त्यांनी निर्माण केली, 5 वर्ष भरपूर त्यांनी पण काम केलेलं आहे. खाली निमगाव गटामध्ये दत्ताभैया मगरसारखा तरुण पोरगा, चांगला पोरगा, निर्व्यसनी पोरगा असल्यामुळं त्यांचे बी एक नंबर काम आहे. त्यामुळे सगळीकडे एकदम चांगला प्रतिसाद आहे.
नाही, उमेदवार तर चांगले आहेत, परंतु पक्ष नवीन आहे, चिन्ह नवीन आहे, तर ही लोकांपर्यंत पोहोचवण्यात कसं तुमचं एकंदरीत नियोजन चालू आहे?
नाही, पक्ष तालुक्याच्या दृष्टीने जरी नवीन असला तर चिन्ह ही जुनंच आहे. हे काय आतापासून नाही, बऱ्याच दिवसाचं चिन्ह आहे. आणि महत्त्वाचा विषय, लोक आता सोशल मीडियामुळं, पहिला काळ राहिलेला नाही, पहिला काळ वेगळा होता. सोशल मीडियामुळं आता घराघरात ज्या दिवशी उमेदवारी डिक्लेअर झाल्या त्याच दिवशी चिन्ह पोचलेलं आहे. आणि आदरणीय मोहिते पाटील आणि जानकर साहेब यांच्याकडूनच ही उमेदवारी आहे. हे चिन्ह जरी धनुष्यबाण असलं तरी मोहिते पाटील चेअरमन गटाचीच आहे माणसं आहे, पण ते भाजप सोडून बाकी सगळ्यांनी युती केलेली आहे. कारण तर सत्तेतले आज 2 पक्ष भाजपला सोडून हे आपल्याबरोबर युती करतात, मोहिते पाटील चेअरमन गटाबरोबर तुतारीबरोबर युती करतात, म्हणजे तिथं त्यांचं वागणूक चांगली नाही आणि वागणूक चांगली नसल्यामुळे त्यांनी इकडे युती केलेली आहे. आणि एकनाथभाई शिंदेसारखा कर्णासारखा दानशूर माणूस या महाराष्ट्रामध्ये दुसरा कुठला सापडणार नाही. तसंच काम होतं आदरणीय स्वर्गीय अजितदादा पवारांचं, त्यांचं दुःखद निधन झालं, ती एक महाराष्ट्राला लागलेली मोठी झळ बसलेली आहे.
नाही, तुम्ही म्हणला भाजपला वरती न्याय मिळत नाही भाजपकडून, नेमकं तालुक्यातली काय परिस्थिती आहे, तालुक्यातल्या भाजपविषयी काय मत आहे तुमचं?
तालुक्यात काय झालेलं आहे भाजपचं, तालुक्यामध्ये जी जुनी भाजपची माणसं आहे ती आता गुदमारून मारायला लागली ती. आणि जुनं भाजपचं काय करते ते, नवीन माणसं घ्यायची, नवीन पट्ट टाकायचं आणि जुनी मोहरं टाकलायची, नवीन पट्ट टाकायची, जुनी मोहरं टाकलायची. त्यामुळं जुन्या माणसांना जी ज्यांनी खरी भाजप वाढवली त्या माणसांची आज काय परिस्थिती आहे हे बघितलं पाहिजे महत्त्वाचं. आणि भाजपचा असं काही लय मोठा इशारा राहणार नाही. हे माळशिरस तालुक्याची जनता स्वाभिमानी, मोहिते पाटील आणि जानकर साहेबांना मानणारी जनता आहे, त्यामुळे भाजपचं असं काय लय मोठं आव्हान आम्हाला वाटत नाही.
नाही, काल त्याच भाजपच्या वतीनं पालकमंत्र्याच्या सभा झाल्या तालुक्यात. काय एकंदरीत त्या सभेमुळे कसं वातावरण राहील, काय फरक पडेल का?
पालकमंत्र्यावर बोलण्या एवढं आपण काय लय मोठं नाही, पण आम्ही आमचा प्रतिस्पर्धी आहे ती विनायक ठवरे आणि विनायक ठवरे जो माणूस आहे त्याची गावामध्ये काय प्रतिमा राहिलेली नाही आणि अगदी त्याचं खोडूस सोडलं तर शेजारच्या गावात विनायक ठवरेला कोण ओळखत नाही, बरोबर आहे. आणि जरी ते सांगत असले असं झालं तसं भाजपच्या जीवावर त्याला थोडीफार मतं मिळली तर मिळली पक्षाची, नाहीतर त्याची गावामध्ये तर प्रतिमा एकदम खराब झालेली आहे. त्याला कोण गावात आता किंमत देत नाही. त्याच्या परवाच्या सभेला अगदी 25 सुद्धा माणसं नव्हती खोडूसमध्ये. आम्ही प्रचाराच्या नारळाच्या शुभारंभाला एकही फोन न करता आमच्यावर प्रेम करणारी, मोहिते पाटील परिवार प्रेम करणारी, जानकर साहेबावर प्रेम करणारी, वैयक्तिक आबा असतील, आमचे धाकटे चुलते आदरणीय शहाजी काका ह्यांच्यावर सुद्धा प्रेम करणारा भरपूर मोठा वर्ग आहे. शहाजी काका म्हणजे 5 वर्ष कंटिन्यू जनतेत असतात, जनतेचे प्रश्न सोडवले, गोरगरिबाची कामं करणे, वकिलकीच्या माध्यमातून गोरगरिबाची फुकट कामं केलेली आहे ती, असं आमचे चुलते आहेत. त्यामुळं भरपूर प्रेम करणारे लोक आहेत, त्यामुळं विषय होणार नाही. न फोन करता 500-700 हजार एक माणूस त्या दिवशी नारळ फोडायला आलता.
आता कुठले मुद्दे घेऊन तुम्ही मतदारांसमोर जाताय, काय आश्वासनं देताय मतदारांना?
लोकांचं जे रस्त्याचे प्रश्न आहेत प्रामुख्यानं, DPचं प्रश्न आहेत, कोणाच्या लाईटचा प्रश्न आहे, ही प्रश्न आम्ही सोडवणार आहे. आणि एकनाथभाई शिंदे यांच्या पक्षातून उमेदवारी असल्यामुळं आम्ही सत्तेतच आहे. महत्त्वाचा विषय म्हणजे जी लाडकी बहीण योजना आहे ही एकनाथभाई शिंदेंनी चालू केली, हे तर 100% मान्य आहे. आणि एकनाथभाई शिंदेंनी चालू केल्यामुळं लाडक्या बहिणीसुद्धा सगळ्या आमच्याकडे आहे. त्या लाडकी बहीण योजना त्यांनी चालू केल्यामुळे लाडक्या बहिणी आमच्याकडे असल्यामुळं आता काय अडचण नाही. दुसरा विषय, जी छोटी मोठी शेतकऱ्याची कामं असतेली आणि ह्या लोकांना लय काय माळशिरस तालुक्याची जी जनता, निमगाव गटाची जनता स्वाभिमानी आहे, ह्यांना दुसरं काय लय लागत नाही. रस्त्याचा प्रश्न असतील, लाईटीचा प्रश्न असतील, बाकीच्या गोष्टी असतील, किरकोळ कामं असतील, ही सगळी कामं होऊन जातील. एकनाथभाई शिंदेंनी तसा शब्द दिलेला आहे, जी जी मतदारसंघातली कामं असतील ती 100% पूर्ण होतील.
शेवटचा प्रश्न, ह्या मतदारसंघात मोठ्या कोणत्या राजकीय नेत्याची सभा, मंत्र्याची सभा होणार आहे का? काय सभेचं नियोजन आहे?
परवा दिवशी त्यांच्या सभेला प्रत्येक गावात काय प्रतिसाद मिळाला नाही, म्हणजे विरोधकाच्या 20-25 20-25 लोकंसुद्धा गावात आलेले नाही ते कुठल्या, त्यामुळे त्यांचं सध्या जरा मन खालावलेलं आहे. नेते मंडळींनी एवढी एवढी तोंड करून बसलेली आहेत. आमच्या गावात बी सभा झाली खोडूसला आणि म्हणली दबावापोटी काय आली नाही, ते असं झालं तसं झालं. दबाव बिबाव काय नाही, तेवढी प्रेम करणारी लोकच आहे ती आणि ती तुम्हाला 9 तारखेला कळून येईल. 9 तारखेला विजय हा नक्कीच आहे, फक्त आता एवढं राहिलं की लीड किती एवढं मोजायचं राहिलं.
तुमच्या पक्षाच्या वतीने कोणाची सभा आहे का तुमच्या गटात?
पक्षाच्या वतीनं आता आमदार साहेब, खासदार साहेबांच्या सभा आहे त्या, भरत शेठ गोगावले मंत्री यांची सभा होती, पण त्या दिवशी अजितदादांचं निधन झालं, त्यामुळे ती दुःखद घटना घडली, ही व्हायला नको होतं. आणि अजितदादांचं निधन म्हणजे महाराष्ट्राचं फार मोठं नुकसान झालं, नुसतं एका पक्षाचं नाही पण महाराष्ट्राचं मोठं, असा नेता पुन्हा होणे नाही. तसंच त्यांची सभा कॅन्सल झाली, त्यामुळे आता पुढं काही शेड्यूल अजून मंत्र्यांचं काय माहीत नाही एवढं.